तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जुनोनीत आमदार शहाजी बापू पाटील यांच्या निधीतून तेरा कोटी रुपयांची विकास कामे. Sangola मतदारसंघात मतदारांची पसंती आमदार शहाजी बापू पाटील यांनाच. गुलाबओहोळ ते जुनोनी कित्येक वर्ष आम्हाला गावात जाण्यासाठी रस्ताच नव्हता. आमदार शहाजी बापू पाटील यांनी रस्ता करून लगेच दिला. दोनशे त्रेपन्न Sangola विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत लागणार असून यामध्ये शिवसेनेचे उमेदवार ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू पाटील यांचे Sangola मतदारसंघातील पश्चिम भागात सद्यस्थितीला तरी विकास कामांच्या निधीमुळे तरी पारडे जड दिसत असून पश्चिम भागात आमदार शहाजी बापू पाटील यांना मतदार पसंती देत आहेत. या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये मोठा विकास निधी आमदार शहाजी बापू पाटील यांनी खेचून आणला असून हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याचे मोठे कार्य ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले आहे. या मतदारसंघातील जुनोनी गावांमध्ये आमदार शहाजी बापू पाटील यांनी वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला गुलाबओहोळ वस्ती ते जुनोनीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे काम पूर्ण केले आहे. तसेच विकास कामे या पाच वर्षांत केल्याने समर्थक व कार्यकर्ते आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पाठीशी आहे. यावेळी शहाजी बापू मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे सांगत आहेत. पाहूया आमच्या प्रतिनिधीने घेतलेल्या या सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया.
Sangola मतदारसंघामध्ये शहाजी बापू पाटील आमदार जे आहेत त्यांचं कसं कामकाज आहे सध्या?
एक नंबर कामकाज आहे.
बर, काय या ब- गावासाठी काय नेमकं काय काय विकास काम काय केलंय?
गावासाठी म्हणण्यापेक्षा आमच्या होवळ वस्तीसाठी त्यांनी ब पाझर तलाव दुरुस्तीसाठी बत्तीस लाख रुपये निधी मंजूर करून दिला त्यांनी.
हां. बर.
ते काम योग्य रीतीनं पार पड म्हणजे यशस्वीरित्या पार पडत आहे आता.
बर, पाण्याचा विषय त- तळाचा आहे काय?
पाण्याचा विषय.
पाण्याची कशी सोय होती अगोदर?
पहिली प्यायची आम- आ- पहिली पाण्याची प्यायची सोय नव्हती काय सुद्धा.
बर.
आता तलावात पाणी आल्यामुळे आम्हाला प्यायची पाण्याची सोय झाली आता संपूर्ण.
बर, अगोदर कुठनं पाणी आणायला लागत होतं तुम्हाला?
अगोदर दोन दोन किलोमीटरहून पाणी आणायला लागत होतं. आमची लहान मुलं लेकरं पाण्यासाठी भटकत होती सगळीकडे.
बर, किती वर्ष होतं असं काय?
असं भरपूर वर्ष आता आम्ही जन्मापासून तसंच होतं. आता या पाच वर्षात जरा सुधारणा झाली आमच्याकडे.
बर, आता पाण्याची सोय झाली व्यवस्थित?
होय, पाण्याची सोय झाली की आता दीड किलोमीटरनं टेम्पो पाणी आणले आता सध्या तलावात.
बर, तिथून आणून या तळ्यात सोडतात काय?
हा, या तलावात सोडले आहेत आता.
बर, ही तलावाचं जे आहे ते सगळं नियोजन कोण लावले?
अं, शहाजी बापू.
शहाजी बापूंनी, आमदार शहाजी बापूंनी.
आमदार शहाजी.
त्यांनी त्यांनी निधी दिला या स- सगळ्या कामासाठी.
होय होय हो.
बर.
तुम्ही अंगात शर्ट घातलाय, कोणी दिलाय तुम्हाला?
ही शहाजी बापू.
बर, का कशासाठी दिलाय?
काम चांगले केले म्हणून.
बर, काय करताय म्हणून.
बर.
हा, कार्यकर्ता म्हणून.
बर, मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये अं, आम- या निवडणुकीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत आमदारकीसाठी. बाकी सगळे स बाबासाहेब पाटील असतील, अनिकेत देशमुख असतील, अं, दीपक आबा साळुंखे पाटील असतील, शहाजीबापू पाटील असतील, यापैकी तुम्हाला पुढच्या पंचवर्षासाठी आमदार म्हणून कोण असं बघायला म- असं पाहिजे तुम्हाला?
शहाजी बापू पाटील.
बरं, शहाजी पाटील पाटील का हो, का कशासाठी म्हणताय?
मग कामकाज चांगलं आहे त्यांचं.
बरं, कामकाज चांगलं आहे म्हणजे जे काय विकास कामं केली त्या त्याच्या हिशोबावर म्हणताय का तुम्ही?
विकास कामं चांगले. हां हां, त्याच्या.
अगोदर झाले का विकास कामं कधी असा काय?
नाही नाही, अगोदर काय झालेलं नाही.
बरं, कधी झालं नाही.
बर, मग यंदा मग आमदार कोण असं व्हावं असं वाटतं तुम्हाला?
शहाजीबापू पाटील.
झालेली पाहताय, कुणाच्या मार्फतून झालेली विकास काम आहे इथं?
विकास कामं चांगली झाले आहेत, शहाजीबापूंच्या मार्फत झाले.
बर, आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्फत झालेत.
हां.
बर, काय विकास कामं झाले मग नेमकं काय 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 झाले वस्तीसाठी, काय झाले या भागासाठी?
काय विकास इथं इथं पहिला रस्ता नव्हता, आमदार शहाजीबापूंनी इथं रस्ता करून दिला.
बर, काय परिस्थिती अगोदर रस्त्याची इथं?
इथं इथं रस्ता नव्हता, इथं रस्ता नव्हता, तिथं तलाव आहे, तिथं तलाव मंजूर, पाणी मंजूर केलं त्यांनी.
बर. बर, पिण्याच्या पाण्यासाठी.
तिथून दीड किलोमीटर इथं प- पाणी आणून दिलं.
बर, तलावातून पाणी पिण्यासाठी आणून दिलंय.
हां.
इथं रस्ता अगोदर नव्हता का या या जागेवर?
इथं रस्ता नव्हता आधी.
बर, आता आता कोणी करून दिलाय?
आता आमदार शहाजीबापू पाटीलनं करून दिला.
यांनी करून दिलाय.
हो.
बर, आता येणाऱ्या निवडणुकीत अ, अनेक जण उभारणार आहेत.
हो.
कोण आमदार व्हावं असं वाटतं? इच्छुक आमदार भरपूर आहेत इच्छुकसाठी, आमदारकीसाठी.
आमदार शहाजीबापू पाटील. हो.
बर, शहाजी बापूच का?
शहाजीबापूंची का काम पाहिजे आहे.
बर, कामं पाहिजे.
तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
आमच्या मनातील शहाजीबापूच.
बर,
हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
ब बाळू होवाळ.
ओवळ. बर बर बर. जुनोनी या गावामध्ये तुमच्या वस्तीवर आलेलो आहोत. ही सध्या आता माठीमागं माझ्या जे काय विकास कामं दिसते रस्त्याची, काय नेमकं काय कुणाच्या मार्फत झालेला रस्ता ही?
शा शहाजी बापू.
बर, अ, कशाचं काम आहे हे?
रस्ते हे जर रस्त्याच काम आहे.
बर, कुठनं कुठं जातो रस्ता हा?
ही गु गुलाब होळ वस्ती ते हवेपर्यंत जातो.
बर, म्हणजे हायवेला, म्हणजे गावापतूर जातो.
हां, गावापर्यंत जातो.
बर बर बर. अगोदर रस्ता होता का इथं?
अगोदर काय सुद्धा नव्हतं, कच्चा रस्ता होता. आता शहाजी बापू आल्यापासून हे सगळं.
बर. बर, शहाजीबापूंच्या निधीतून हा रस्ता झालेला आहे.
हा नि हा निधी.
बर, मग आता काय नेमकं हे जे विकास कामं जे आज झालीत, अगोदर कधी झाला होता का विकास?
अगोदर नव्हता, हे ब- जायला ल- अडचणच होती.
बर, तुम्हाला यायला जायला अडचण होती.
हो, अडचण होती.
मग एखादा पेशंट वगैरे न्यायचा म्हणला तर काय कशी परिस्थिती होती, नेता येत होता का?
मोटरसायकलवर नाही तेवढंच आपण तसेच आसपास.
बरं, मोटरसायकल बी जात नव्हती का?
हां.
बर, आता या सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, माहीत तर असेल तुम्हाला. चार पाच जण इच्छुक आहेत, ती बाबासाहेब असतील, परत अं, अनिकेत देशमुख असतील, अं, स- काय ते आपले दीपक आबा साळुंखे पाटील असतील किंवा शहाजी पाटील, शहाजीबापू पाटील असतील. यापैकी पुढील पंचवर्षासाठी कोण आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
शहाजी बापू.
बरं, शहाजीबापूच का हो?
आमची कामं झालीत बघ रस्त्याची.
बरं.
हां.
बरं, आता या अगोदर जे आमदार जे क- तात्काळ होते त्यांनी एक तुमचे विकास कामं, रस्त्याची कामं केली होती का?
नाही नाही.
बरं, केली नाहीत.
नाही.
बरं, म्हणजे शहाजीबापू पाटील यांनी केली आहे.
हो.
बरं, मग त्यांच्या मागे राहणार काय?
होय.
आमदारकी निवडणुका लागत्यात राज्यभर राज्यभर दोन
पडगम पडगम असायचं.
हा.
तीन महिन्यावर लागेल लागेल काय असेल ते. आणि सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये काय कसं कामकाज आहे आमदारांचं विद्यमान?
विद्यमान आमदार शहाजी बापूचं काम एक नंबर नाही.
बर बर. काय काय कामं केलीत काय?
शहाजी बापून जुनोनी मध्ये तेरा कोटीची कामं केलेली आहेत.
बर, तेरा कोटीची एवढा निधी आलाय?
हां. हो, आणि निधी आलेला आहे, सध्या कामं चालू आहेत.
बर, काय कामं केलं नाही म्हणते ती विरोधक, काय खरं आहे का?
विरोधकाला तेवढंच बोलायचं काम आहे, कामं केलेली नाहीत. प्रत्यक्षात त्यांनी येऊन कामं बघायचे आणि मग बोलायचं.
बर बर, मग प्रामुख्याने काय असं नेमकं काय एखादं काम सांगावी आम्हाला कळू द्या.
प्रामुख्यानं एक काम जुनोनी हिला जुनोनी बुद्याळ रस्ता जाणारा हा सहा कोटीचा मंजूर झालेला आहे. त्याचे सगळं टेंडर वेंडर झालेलं आहे.
बर बर बर.
दुसरं जो बेनूर ते तिप्पेळे ही तीन कोटीचं काम आहे, ती काम चालू झालेलं आहे.
बर बर बर.
जुनोनी पाझर तलावाला बत्तीस लाख रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे, ती काम पूर्ण संपत आलेलं आहे.
बर बर.
जुनोनी गुलाब होवाळ वस्तीला चाळीस लाखाचं काम आहे, ती पूर्ण झालेलं आहे.
बर. कशा संदर्भात दिलाय सर एवढे निधी?
की ते त्यांच्या पाठीमागं आम्ही आहे म्हणून आम्हाला निधी दिला त्यांनी.
नाही नाही, निधी निधी कोणत्या कामासाठी दिलाय?
हां, हे द दलित वस्ती शिवाता हा रोड जायची दलित वस्तीतनं दिलेला, बाबासाहेब आंबा हा रस्त्यासाठी दिलेला आहे.
दलित वस्तीसाठी? बर, रस्त्यासाठी दिलाय रस्ता.
हा, अगोदर रस्ता नव्हता, जायची फार अडचण होती.
अगोदर अगोदर होता का रस्ता असा? बर, म्हणजे काय नेमक्या परिस्थिती काय होती जायला यायला?
परिस्थिती काय, मोटरसायकल जात नव्हती पूर्वी.
बर, एखादा पेशंट पेशंट न्यायचा म्हणल्यावर काय परिस्थिती होती?
आता बा मोटरसायकलवर न्यायला लागत होतं, आता चार चाकी गाडी जाते येते.
बर, ॲम्ब्युलन्स बी येते इथं.
हो, ॲम्ब्युलन्स जाग्यापर्यंत येते.
बर बर बर. पिण्याच्या पाण्याची कसं सोय हो?
पिण्याच्या पाण्याचे गावा पूर्वी पाणी कमीच होतं, आता हे तलाव दुरुस्त केलेला आहे आणि टेंभू योजनेतनं एक चाळीस लाख रुपये खर्च करून त्या तलावात पाणी सोडलेलं आहे.
बर बर.
तिथून पाणी पुरव पा पा ग्रामपंचायतनं पाणी पुरवठा करून पाणी प्यायची सोय आहे.
पाणी प्यायची सोय अगोदर होते? पाणी प्यायची सोय?
अगोदर नव्हती, अगोदर विहिरीतनं पाणी आणत होतो, एक दीड किलोमीटरवरून विहिरीतनं पाणी आणत होतो.
बर, कुठनं आणा अगोदर होतं पाणी? कुठनं पण किती किलोमीटरवरून? बर, त्यावेळेस.
हां, आता सोय एक नंबर झालेली आहे.
आता आता सोय झाली की आता शेजारी? बर, मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख, दीपक आबा साळुंखे पाटील, परत शहाजीबापू पाटील तर असतीलच, असे अनेक जण इच्छुक उभारणार आहे या मतदारसंघामध्ये. तर येणाऱ्या पुढील पंचवर्षासाठी तुमच्या विकासासाठी अनेक विकास कामं करून घेण्यासाठी तुम्हाला आमदार कोण पा पाहिजे तुम्हाला?
आमदार शहाजीबापू पाटील पाहिजे.
बर, का हो शहाजीबापू पाटीलच का?
त्यांनी आतापर्यंत साडेतेरा कोटी जुनोनीला निधी दिलाय म्हणून ते पाहिजे.
बर, ह्याच्या अगोदर कधी असा निधी आलता का मग आमदारांकडून?
हां, आता आतापर्यंत कोटी नऊ लाखाचा आकडा माहीत नव्हता. नाही, हां, आता कोटीतनं सगळं आहे.
बर, लाखाचा माहीत नव्हता. आणि तुम्ही आता एवढे वर्ष झालं तुम्ही आमदार पहिल्यापासून अं, म- निवडून दिले या भागातून, मोठ्या मोठ्या मताधिक्य निवडून दिलं, निधी आलेला नाही, निधी म्हणून नावच नव्हतं.
हो, एव आतापर्यंत असा निधी कधी झालेला नाही. नाही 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 नाही
बरं, आता निधी भरपूर आलेला आहे.
भरपूर निधी आलेला आहे.
बरं, मग यंदा कोणाला निवडून येणार तुम्ही?
शहाजीबापू पाटलाला निवडून देणार.